नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग एकोणचाळीस. मागच्या भागात आपण बघितले होते. सांगितले ना मी म्हातारी नाही झाले अजून, नंदाताई जरा जरबेने बोलल्या. मेघनाने त्यांना मागून मिठी मारली. त्यांनीही मागे हात घेत तिच्या गालाला थोपटले. जा आता, सगळं प्रेम माझ्यावरच नको उधळू, त्याच्यासाठीही काही शिल्लक असू दे, नंदाताई गालात हसत म्हणाल्या. आई नका ना चिडवू, मेघना लाडीकपणे लाजत म्हणाली. बरं नाही चिडवत, जा आता, आवरून या दोघेही, तोपर्यंत मी त्याला नाश्ता आणते. नंदाताईने तिला किचनमधून हाकलून दिले. आता बघूया पुढे. किती छान वातावरण आहे इथलं, विवेक आजूबाजूचा परिसर निहाळत म्हणाला. दोघे राम मंदिर बघायला आले होते. मंदिर अतिशय भव्य आणि पुरातन होते. खांबावरची शिल्पकला मन वेधून घेत होती. शांत आणि प्रसन्न, मेघना म्हणाली. त्या शांत वातावरणात दोघांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. मेघनाने डोळे मिटून देवाला हात जोडले होते. कितीतरी वेळ ती तशीच हात जोडून उभी होती. विवेकने डोळे उघडले. त्याचे लक्ष मेघनाकडे गेले. तो मेघनाच्या शांत आणि सोज्वळ चेहऱ्याकडे एकटक बघत होता. ती त्याला एखाद्या देवीप्रमाणे भासत होती. मेघनाने डोळे उघडले आणि प्रसाद घेतला. तिचे लक्ष विवेककडे गेले. तो तिच्याकडेच बघत होता. तिने डोळ्यांनीच त्याला समोर बघा म्हणून इशारा केला. त्यानेही माझं दर्शन झालं असं इशाऱ्याने सांगितले. दर्शन घेऊन दोघे बाहेर आले. मंदिराचा आजूबाजूचा परिसर न्याहाळत पद प्रदक्षिणा घालत होते. सुंदर आणि मोहक वातावरण बघण्यात मेघना हरवली होती, तर मेघनाकडे बघण्यात विवेक हरवला होता. तिने घातलेली लिंबू कलरची साडी तिच्या सौंदर्यात अजूनच भर घालत होती. विवेक, काय चाललंय तुमचं? कुठे काय चाललंय माझं? मग आजूबाजूचा परिसर बघा ना, माझ्याकडे का बघताय? मला जे जास्त सुंदर वाटतं मी तेच बघणार ना, विवेक खांदे उडवत म्हणाला. किस्मत से तुम हमको मिले हो, कैसे छोड़ेंगे ये हाथ हम ना छोड़ेंगे. विवेकने तिचा हात धरून गाण्याच्या ओळी गायला सुरुवात केली. फिर से बनती तकदीरों को, अरमानों की जंजीरों को, जानम अब ना तोड़ेंगे, ये हाथ हम ना छोड़ेंगे. मेघनानेही त्याला साथ दिली. तिच्याही चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. एकमेकांच्या हातात हात गुंफून त्यांनी मंदिराला प्रदक्षिणा घातली.
आता एका ठिकाणी दोघे येऊन बसले. मेघना, काय केलंस एवढे दिवस? सांग ना, काय काय घडलं ते? विवेक विचारत होता. काय सांगणार होती मेघना? तिची अवस्था काय झालेली तिला तरी सांगता येण्यासारखं नव्हतंच. तुमची इच्छा होती मी आर्मी जॉईन करावी, पण बाबांचा विरोध. मग गप्प बसले. काही दिवसांनी बाबांच्या विचारात परिवर्तन झाले आणि त्यांनी परवानगी दिली. तुम्ही नसताना आरतीने खूप मोठी साथ दिली. तिच्यामुळे मी उभी राहू शकले असे म्हटले तरी चुकीचे ठर नाही ठरणार. आपली आरती आहेच गुणाची. आहे कुठे ती आता? लग्न बिग्न केलं की काय? हो, मागच्याच वर्षी लग्न केलं, मुलगाही झाला. अरे वा, भेटायला पाहिजे तिला. तू गेलीस की नाही तिच्या मुलाला बघायला? गेले होते. छान गुटगुटीत आणि गोरा गोमटा आहे. आपलं बाळ गेलं त्याचं दुःख जाणवत असेल ना तुला? विवेक जरा नाराजीच्या सुरात म्हणाला. एखाद्या गोष्टीचा सतत दुःख करत बसल्याने कसं होणार? काळ सगळ्या जखमांवर मलम लावण्याचे काम करत असतो. आणि आता आम्ही तुम्ही आलात ना, तोही येईल. मेघना अगदी शांतपणे म्हणाली. फार मॅच्युअर झालीस. जबाबदारीचं ओझं माणसाला लवकर मोठं करतं, हो ना? मी आता ऑफिसर झाले, ती अल्लड खेळणारी मेघना थोडीच राहिले, मेघना म्हणाली. विवेक गालात हसत तिच्याकडे बघत होता. I am so proud of you. I also, मेघना त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली. बराच वेळ दोघं गप्पा मारत बसले होते. त्याला किती बोलू आणि किती नको असे झाले होते. घरी आल्यावरही विवेक आईबाबांसोबत गप्पा मारत बसला होता. मेघनाने त्यांना तिच्या तब्येतीबद्दल सांगू नका म्हणून आधीच कल्पना दिली होती, त्यामुळे त्यांनी सांगायचे टाळले. जोशी डॉक्टरांना फोन करून विवेकच्या तब्येतीबद्दल सांगणे आवश्यक होते. सुधीररावांनी त्यांना फोन केला. डॉक्टरांना त्याच्या तब्येतीबद्दल माहिती दिली. जोशी डॉक्टरही ऐकून आनंदी झाले. त्याची स्मृती परत आली, पण तो मधल्या काळातील आठवणी विसरला आहे, त्याही काही दिवसांनी हळूहळू परत येतील म्हणून सांगितले. जुनी काही औषधेही सुरू ठेवायला सांगितली होती. विवेकच्या येण्याने खुशीत मेघनाने पुरणपोळीचा बेत आखला होता. घरातील वातावरण सणासारखे वाटत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सुधीररावांनी रमेशरावांना फोन करून सकाळीच ही बातमी सांगितली होती. मेघना आणि विवेक बाहेर गेल्याने त्यांनी आता मेघनाला फोन करून शुभेच्छा दिल्या. विवेकसोबत ते बराच वेळ बोलत होते. माझी आवडती पुरणपोळी बघूनच तोंडाला पाणी सुटले माझ्या, विवेक ताटाकडे बघत म्हणाला. तुझ्यासाठीच केली, खा निवांत, आई म्हणाली. तू केलीस ना आई? नाही रे, मेघनाने केली, आई हसत म्हणाली. काय, तिला एवढ्या छान पुरणपोळ्या बनवता येतात? विवेक मेघनाकडे तिरपा कटाक्ष टाकत म्हणाला. मेघनाने मात्र विवेकच्या बोलण्याने तोंड वाकडे केले.
अरे खाऊन तरी बघ, आपली मेघना फार हुशार झाली आहे आता. स्वयंपाकातही अगदी सुगरण झाली आहे, आई म्हणाल्या. अगं गंमत केली जराशी. दिल्लीला असताना नाही का तू नवीन नवीन एक्सपेरिमेंट करायचीस, त्यामुळे मला वाटलं आता तसंच काही करतेस म्हणून. तुम्हाला नसेल आवडत तर राहू द्या, आम्ही तिघे खाऊ, मेघना त्याच्या ताटातली पुरणपोळी काढत म्हणाली. विवेकने तिचा हात धरला आणि प्रेमाने तिच्या डोळ्यात बघत नको म्हणाला. ती त्याच्या स्पर्शाने शहारली. आपला हात सोडवून बाजूला झाली. जेवण आटोपल्यानंतर विवेक आपल्या रूममध्ये निघून गेला. मेघना स्वयंपाकघरातील आवराआवर करत होती. सगळं आटोपून रूममध्ये जायला तिला बराच वेळ लागला. विवेक तिची वाटच बघत होता. तुम्ही औषधं घेतली नाही अजून? तिचा रोजचा प्रश्न. का, काय झालं मला? मी अगदी ठणठणीत आहे. तरीही औषधे तर घ्यावीच लागतील. त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास आणि औषधे धरत म्हणाली. मला ही औषधे कधीपासून चालू आहेत? तीन चार महिने झालेत. तुम्ही परत आला तेव्हा तुम्हाला काही आठवत नव्हते म्हणून ट्रीटमेंट सुरू केली. त्याचा परिणाम आपण बघतोच आहोत. विवेकने आता पटकन औषधं घेतली. मग या तीन चार महिन्यातलं का नाही आठवत मला? तेही आठवेल म्हणाले डॉक्टर. तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि नाही आठवले तरी काही हरकत नाही. मेघना त्याच्या गालावर बोट फिरवत म्हणाली. तूही आठवत नव्हतीस मला? नाही, अगदी परक्यासारखे वागत होतात. माहीत आहे तुम्हाला मी तुमच्या मिठीसाठी किती आसुसले होते, पण हिंमतच होईना जवळ यायची. ये ना आता, हा विवेक कायम तुझाच असणार आहे, तो मेघनाला आपल्या जवळ घेत म्हणाला. थोड्या वेळाने मेघना त्याच्यापासून दूर झाली. तुम्ही आता आराम करा, तुम्हाला आरामाची गरज आहे. अगं किती दिवसांनी भेटतोय आपण आणि तू जवळ घ्यायचं सोडून मला दूर लोटतेस, विवेक गाल फुगवत म्हणाला. आधी तब्येतीची काळजी घ्यायची, बाकी सगळं नंतर. ती त्याला जबरदस्ती झोपायला लावत होती. बरं, जवळ तरी ये ना, तुझ्या कुशीत झोपायचं आहे मला, तो हट्ट करत म्हणाला. ती अलगद त्याच्या कुशीत शिरली. तू फार छळतेस हा मेघना मला, ती गालात हसत तो गालात हसत होता. झोपा, बराच वेळ झालाय, ती त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाली. तीही गालात हसत होती. आणि तू खरंच इतक्या जवळ असल्यावर मला झोप येणार आहे? विवेक, काय चाललंय तुमचं? कुशीत झोपायचं आहे म्हणता आणि आता जवळ असलं की झोप येत नाही म्हणता, मेघना रागवत म्हणाली. ती त्याच्या कुशीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने घट्ट पकडून ठेवलेले होते. तिला काही निघता येईना. दुर्गावतार नको धारण करू, झोपतो मी, तो डोळे मिटून घेत बोलला. तिने त्याच्या कपाळावर किस केले आणि तीही झोपून गेली. दोघांनाही गाढ झोप लागली.
सकाळी विवेकला जाग आली. त्याने बाजूला बघितले तर मेघना नव्हती. त्याने डोळे उघडून बघितले तर खिडकीतून चांगलाच प्रकाश दिसत होता. बराच उशीर झाला वाटतं. मेघना घरातील कामाला लागली असेल. तो मनातच विचार करत उठून बसला आणि बाथरूममध्ये निघून गेला. बाहेर आला तेव्हा मेघना तिचा युनिफॉर्म घालून तयार होती. तो तिच्याकडे एकसारखा बघतच राहिला. काय बघताय विवेक? मला ऑफिसमधून फोन आलेला, थोडं लवकर जावं लागेल. सॉरी, पण वेळेवर तयारी करावी लागली. मेघना आरशातून विवेककडे बघत बोलत होती. तो मात्र अजूनही तिच्याकडे तसाच बघत होता. विवेक, मी बोलते तुमच्याशी, ती त्याच्यासमोर येऊन चुटकी वाजवत म्हणाली. अ हो, फार छान दिसतेस या आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये, विवेक भानावर येत म्हणाला. मेघना गालात हसत होती. मी येते, तुम्ही चहा नाश्ता करून घ्या. तू लगेच निघालीस? थांब ना थोडा वेळ, बघू तरी दे तुझ्याकडे मन भरून, तो तिचा हात पकडत बोलला. आल्यानंतर बघा, मला लवकर पोहोचायचे आहे. जाशील ग, पाच मिनटं थांब, तो तिला जवळ खेचत म्हणाला. सकाळी सकाळी विचार काय आहे? ती त्याच्या डोळ्यात बघत होती. विवेकने हळूच तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तीही त्याला प्रतिसाद देत होती. थोड्या वेळाने तिने त्याला बाजूला केले. निघू मी? मेघना त्याला दूर करत म्हणाली. नको म्हणालो तर थांबणार आहेस? तो तिच्याकडे मिश्किलपणे बघत म्हणाला. नाही, जावंच लागेल. बाय, चला येते. मेघनाने डोक्यात कॅप घातली आणि निघाली. विवेकही मेघनासोबत बाहेर आला. मेघनाने बाहेर येऊन आपली बाईक काढली आणि जायला निघाली. तिची ती स्टाईल बघून विवेक तिच्याकडे बघतच राहिला. तो गालात हसत होता. काय रे, काय झालं हसायला? विवेकचे बाबा म्हणाले. मेघना खूप बदलली ना बाबा? बदलली म्हणजे? बाईक चालवणे, तिचा आर्मीचा युनिफॉर्म आणि चेहऱ्यावरचा आत्मविश्वास. आवडलं नाही का तुला तिच्यातील बदल? बाबा म्हणाले. न आवडायला काय झालं, हेच तर हवं होतं मला, विवेक म्हणाला. तुझ्या इच्छेखातर केलं तिने, नाहीतर तिच्या बाबांनी विरोधच केला होता तिला. फार सोसलंय पोरीने, आता तुझी जबाबदारी आहे तिला आनंदात ठेवायची. नक्की काय झालं होतं बाबा मेघनाला? तुम्ही काल म्हणाले तुम आम्ही आशा सोडली म्हणून. असंच रे, तुझ्या आणि बाळाच्या आठवणीत रडत राहायची. नक्कीच एवढंसं कारण नाही आहे, काहीतरी घडलं असणार. बेटा, तू आत्ताच आजारातून उठलास ना, नको जास्त ताण देऊस डोक्यावर, बाबा त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाले. विवेक घरी होता खरा, पण मेघनाच्या वाटेकडे डोळे लावून बसलेला. मेघनाला यायला बराच उशीर झाला. ती यायचा प्रयत्न करत होती, पण काम निघाल्याने येता आले नाही. ती घरी आला तेव्हा संध्याकाळचे सात वाजले होते. तिला बघून विवेकची कळी खुलली. आजही तो अंगणातच बसलेला होता. बाबा बाहेर फेरफटका मारत होते. सॉरी विवेक, भरपूर काम असल्याने नाही येता आले. एका मिशनची तयारी सुरू आहे, मेघना म्हणाली.
कल्पना आहे मला, मी याच नोकरीत असल्यामुळे कळतंय. तू माझं टेन्शन कशाला घेतेस? तसं नाही, पण तुम्हालाही गरज आहे ना माझी, मेघना म्हणाली. आई बाबा आहेत ना, त्यांची सोबत असते मला, एवढी काही काळजी करायची गरज नाही, विवेक म्हणाला. तेवढ्यात आईने तिच्यासाठी चहा आणला. कशाला आणला आई तुम्ही चहा? तुम्हीही दमला असाल ना दिवसभर काम करून, मेघना म्हणाली. कोणती एवढी कामं असतात घरी? आरामच चालू होता दिवसभर. आणि थोडे दिवस करू दे मला तुझे लाड, मग थोडीच असणार आहे मी, आई म्हणाल्या. आई आता असं नाही बोलायचं. तुम्हाला कायमचं आमच्यासोबतच राहावं लागेल. मी नाही जाऊ देणार तुम्हाला कुठेही, मेघना बोलली. अगं पण तुम्ही दोघं राहाल दोन टकावर, मग आमची पंचायत, आम्ही कोणाकडे राहावे याची, नंदाताई बोलल्या. त्यांच्या बोलण्याने विवेकचा चेहरा मात्र खाडकन पडला. त्याला मेघनापासून दूर राहावे लागेल कल्पनाच त्याला आवडली नाही. मेघनालाही वाईट वाटले. विवेकसोबत नसणार आपल्या या विचाराने तीही नाराज झाली. आपण काढूया आई काहीतरी मार्ग, मेघना बोलून आतमध्ये निघून गेली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.